आज आपण बनणार आहोत इन्स्टंट मिनी uttapa. खूप लवकर होतात आणि एकदम टेस्टी लागतात लहान मुलांसाठी, तर हे खूपच छान रेसिपी आहे आणि झटपट होऊन जातो, त्याला टाईम वगैरे लागत नाही, तांदूळ वगैरे भिजू घालायचं काही टेन्शन नाही. काय करायचं आपल्याला एक मोठं बाउल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कोणचा पण तांदळाचं पीठ जे घरी तांदूळ असतील आपले त्याचे पीठ आपण करून चाळून वगैरे घेऊ शकतो. त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी कांदा, गाजर टाकलेली आहे खिसून, त्यानंतर मी टाकलेले आहे मध्ये मी शिमला मिर्च, जे जे भाज्या आवडतात ते तुम्ही मध्ये भाज्या टाकू शकतो. नंतर मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, मिरची पावडर टाकलेला आहे आणि याला चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण जे मिश्रण आहे याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही पण टाकू शकतो आपण, पण जर रव्याचा असेल काही पण आपलं हे uttapa वगैरे जर रव्याचा असेल तर आपण दही टाकू शकतो, पण ह्याच्यामध्ये पण टाकू शकतो, पण रव्यासाठी जास्त हे राहील. मला हे तांदळाच्या पिठामध्ये काही गरज वाटत नाही टाकायची, टाकायचं असेल तर टाकू पण शकतो. हे बॅटर आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा जास्त पाणी टाकायचं नाही, जेणेकरून ते तर पूर्णच पातळ होऊन जाईल. थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं मिक्स झालं की मध्ये आपल्याला टाकायचं आहे इनो. इनो टाकल्याने छान असा फ्लफीनेस येतो आणि तांदूळ आपल्याला भिजू घालायची गरज नाही. इनोने डायरेक्टच म्हणजे इन्स्टंट, समजा आपल्याला कधी एक एक असं खायची इच्छा झाली आणि तेवढा टाईम नाही आपल्याकडे किंवा बनवायचा आहे आपल्याला पण तेवढा टाईम नाही आहे भिजू घालापुरतं, एक दिवस पूर्ण नाही आहे आपल्याकडं. सो आपण हे इन्स्टंट uttapa जे आहे त्या बनवू शकतो. याचे डोसे पण बनवू शकतो, फक्त मीठ टाकायचं, पाणी टाकायचं, मिक्स करून मस्त डोसे वगैरे बनवायचे. रेसिपी टाकेन त्याची पण मी मे बी एखादी. आणि काय करायचं आपल्याला मस्त मध्ये इनो टाकायचं, थोडंसं वरतून पाणी टाकायचं, मिक्स करायचं. तवा घ्यायचा आपल्याला नॉनस्टिक, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. चांगल्या प्रकारे तवा गरम झाला की मध्ये थोडं थोडंसं बॅटर टाकायचं, साईडने तेल वगैरे सोडायचं, साईडने सगळीकडून तेल त्याला असं लावून घ्यायचं आणि झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनटं आपल्याला मंद गॅसवर जे आहे ते ह्याला हे करून घ्यायचं आहे. आपल्याला फुल गॅस करायचं नाही, कमीच गॅस करून ठेवा तुम्ही. लो टू मिडियम पण नाही, पूर्ण कमी गॅस करायचा, म्हणजे जेणेकरून मध्ये कच्चं वगैरे जे आहे ते uttapa आपलं नाही राहणार. नंतर काढायचं मस्त, लगेच उष्टतात असे खालून वरून दोन्हीकडून मस्त असे भाजून घ्यायचे आणि आपले मस्त इन्स्टंट uttapa एकदम रेडी आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान रेसिपीसाठी. खूप टेस्टी लागते रेसिपी, नक्की ट्राय करा आणि खूप लवकर होणारी आहे, जास्त टाईम वगैरे काही खात नाही. जेव्हा आपण आपल्याला खायची इच्छा होईल लगेच घ्यायचं, लगेच बनवायचं. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.